Hello guys, मी गौरव गावले. आज आपण जात आहोत मानगड किल्ले येथे. मानगड किल्ल्यावर जाण्यासाठी माझे मित्र संदीप सर आमच्यासोबत आहेत, नंतर सिद्धार्थ जाधव आणि शुभम भोईर. तर चला आता आपण जाऊया किल्ल्यावर. आता ट्रॅकिंग आम्ही सुरू करतोय.
माझा हटका पकडतो माझा.
आता बघाल तुम्ही, इथे एकदम खडतर रस्ता आहे आणि पुढे एकदम दगडाळ भाग आहे. नंतर पुढे गेल्यानंतर आपल्याला किल्ला थोड्या वेळातच येईल. आता माझा मित्र सिद्धार्थ, शुभम, संदीप पुढे आहेत, मी थोडा मागे आहे. सिद्ध,
एवढं उगाच पाण्याची बॉटल आणायला सांगितली माझ्या.
काय
गड चढून
आलो आलो आलो.
200 फुटाकडे आलोय.
2 तास का 200 फूट?
एकच बाटलीवर दिसला ना.
हॅलो गाईज, आता आम्ही मानगडवर जाणार आहे. आता अर्धांगी आमची ट्रॅकिंग झालेली आहे.
हा पकडतो माझ्या.
काय पाऊस लागलाय. गाईज, इथे खेकडाचे एक पिल्ले पण खूप आहेत.
आणि साप पण आहे बरोबर.
आपण साप पण आहेत छोटे मोठे. 2-3 साप दिसले, 5 खेकड दिसले आम्हाला. सिद्धला एक खेकड दिसला, शुभमला एक, मला एक आणि संदीप सर. फायनली गाईज, आम्ही आता इथे पोहोचलेलो आहे गड किल्ल्यावर. हे गड किल्ला स्वराज्यातील माहिती आहे. एक बोर्ड इथे लावलेला आहे, आपण बघत असाल. गाईज, आपण बघत असाल इथे गड देवता विजाई देवी मंदिर आहे, जो गडाच्या रक्षणासाठी नेहमी काम करत असते. विजाई मंदिराचं हे आता लावलेलं आहे, तुम्ही इथे येऊन बघत असाल. एक माता आहे, देवी आहे, जी विजाई देवी गडाच्या रक्षणासाठी काम करते असं इथं म्हटलं जातं आजूबाजूच्या गावामध्ये. संदीप सर कसे ट्रॅक करत आहेत आणि सिद्ध भाऊ आमचे, शुभम भाऊ आमचे पुढे गेलेत कारण ते स्ट्रॉंग आहेत, त्यांना कसली भीती नाही. जंगली मॅन आहे
अरे मारतील ना धरून.
हे सीधे ना. आता सीटची जरा हवा टाईट झालेली आहे थोडी थोडी, कारण डिफिकल्ट रस्ता आणि हा गड किल्ल्याचा बुरुज बघून प्रत्येकाला असं अंगाला शारा येईल अशी इथली परिस्थिती आता झालेली आहे. थोड्याच वेळामध्ये आता सीट आमच्या मागे झालेले आहेत, पण मी मागे हटणार नाही, हा माझा शब्द आहे. तर चला पुढे. हॅलो गाईज, आता आपण फायनली मानगडच्या महादरवाजाकडे पोहोचलेलो आहे. आता आपण बघत असाल इथे हा महादरवाजा.
इथे बघत असा धान्य कोठार, सातवाहनकालीन लेणी. इथे पूर्ण धान्य वगैरे ठेवण्यात यायचा. पूर्ण गडाच्या जेवण व कोठा इथे होण्याचा. इथेच थोड्या अंतरावर एक पाण्याची टाकी आहे, जिथे पाणी वगैरे प्यायला.
हे आहे धान्य कोठार.
तू तरकू नको, शांत बस.
अरे तरकीच्या ना.
बघा सर, मानगडची पार्श्वभूमी. इथे खूप मोठा इतिहास आहे रायगडमध्ये. रायगड किल्ल्याच्या थोड्या अंतरावर 5 ते 10 किलोमीटरवर बहुतेक असेल असा अंदाज आहे आमचा, कारण इथे थोड्या थोड्या अंतरावर किल्ले आहेत कोकणच्या किनारपट्टीवर. बघा असाल तुम्ही, इथे मावळ्यांना राहण्यासाठी एकदम जागा होती, तिथे आता झाडं झालेले आहेत.